नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे कशाचे पैसे आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे, हेक्टरी किती रुपये होणार आहेत, कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होणार आहेत, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होणार नाहीत, त्या शेतकरी बांधवांना पैसे जमा होण्याकरिता कोणती कामं करायची आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुराव्यासह सांगणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकरी बांधवांना सोयाबीन आणि कापूस गेल्या वर्षीच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली होती त्या सर्व शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आजपासून जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र झालेले आहेत, कोणते शेतकरी अपात्र झाले आहेत, हे सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023ची ई पीक पाहणी केली होती आणि ज्या शेतकऱ्यांची यादी कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये तुमच्या चावडीवरती लावण्यात आलेली होती आणि त्या यादीमधल्या ज्या शेतकऱ्यांनी तुमच्या कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र आणि आधार कार्डचा झेरॉक्स दिलेला असेल त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज 10 तारखेपासून म्हणजे आज 10 सप्टेंबर 2024 पासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात होणार आहे. हे अनुदान हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच एका पिकासाठी 10,000 रुपयापर्यंत हे जमा होणार आहे. आणि एखाद्या शेतकऱ्याचा 2-2 हेक्टर असेल, 4 हेक्टर असेल, म्हणजे 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असं 4 हेक्टर असेल कापूस आणि सोयाबीन, तर त्या शेतकऱ्याला 4 हेक्टरचे 20,000 रुपये जमा होणार आहेत आणि ते बी आज जमा होणार आहेत, आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. परंतु मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव नाही, ई पीक पाहणी करून देखील नाव नाही, ज्याने ई पीक पाहणी केली नाही त्या शेतकऱ्यांना काय करावं लागणार, कारण की अशाही शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत. परंतु आता ज्या शेतकऱ्यांचं नाव असून सुद्धा त्यांनी ते कागदपत्र दिले नसतील तर ते कसे द्यायचे ते सर्वप्रथम माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तुमचं जर यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचं कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. याच्यामध्ये मित्रांनो, संमतीपत्रामध्ये तुम्ही जर संमतीपत्र दिलेले असेल तर आजपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. परंतु तुम्ही जर दिले नसेल तर कसं द्यायचं ते सर्वप्रथम सांगतो.
मित्रांनो, याच्यामध्ये तुमच्या कारण की संमतीपत्र का द्यायचं आहे ते सांगणार आहे. शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा घेण्याकरिता किंवा त्याचा वापर करण्याबाबत संमतीपत्र शासनाला घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे संमतीपत्र सर्व शेतकरी बांधवांनी तुमच्या कृषी सहाय्यकाकडे, तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे देणे अत्यंत बंधनकारक आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा आधार लिंक डीबीटी बँक खात्यामध्ये पैसे येण्याकरिता हे खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जवळपास राज्यातील 16 लाख शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी आहेत, त्यामुळे त्या 16 लाख शेतकऱ्यांना ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. कारण की एका शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येण्याकरिता ना हरकत प्रमाणपत्र असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या ना हरकत प्रमाणपत्रासोबतच तुम्हाला संमतीपत्र सुद्धा द्यायचं आहे आणि हे दिल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं अनुदान येणार नाही. मित्रांनो, याच्यासाठी गेल्या वर्षीच्या शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली आहे ते शेतकरी पात्र झाले. परंतु भरपूर शेतकऱ्याचा एक प्रश्न आहे, दादा आम्ही गेल्या वर्षीची पीक पाहणी केलेली आहे परंतु आमचं यादीला नाव आलं नाही किंवा आमचं ई पीक पाहणी करून देखील सुद्धा आमच्या सातबाऱ्यावरती सोयाबीन आणि कापसाची नोंद झाली नाही. त्या शेतकऱ्यांनी तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तक्रार द्यायची आहे. आणि आता पुन्हा कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून ती यादी, दुसरी यादी आता येणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव नाही, ई पीक पाहणी करून देखील सुद्धा नाव नसेल त्या शेतकऱ्यांचं दुसऱ्या यादीमध्ये नाव येणार आहे. आणि दुसऱ्या यादीमध्ये नाव आल्यानंतर त्या शेतकऱ्यांना ते संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र द्यायची आहेत. तर मित्रांनो, आता हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, 14 ऑगस्ट 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक GR निर्गमित केलेला होता. त्या GRच्या माध्यमातून या अनुदानाचं वितरण करण्याबाबत स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये सेंट्रलाइज बँक अकाउंट ओपन करण्यात आलेलं होतं. आणि या आता स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून आजपासून शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया SBIच्या माध्यमातून हे पैसे जमा होणार आहेत. आणि एकूण कापूस या पिकासाठी 1548 कोटी 34 लाख रुपये, सोयाबीन या पिकासाठी 2646 कोटी 34 लाख रुपये आणि एकूण 4194 कोटी 68 लाख रुपये हे पैसे राज्यातील 85 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे, KYC करावी लागणार का? तर हो, जे शेतकरी PM किसानचे आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी नाहीत त्या शेतकऱ्यांना KYC करावी लागणार आहे. परंतु जे शेतकरी PM किसानचे लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांना KYC करायची गरज नाही, कारण की ऑलरेडी त्यांनी PM किसानची KYC केलेली असेल तर त्यांना यासाठी वेगळी KYC करण्याची गरज नाही. कारण की कापूस आणि सोयाबीनचा अनुदानाचा डेटा हे PM किसानच्या डेटाशी मॅच केला जाणार आहे, मॅपिंग केले जाणार आहे आणि मॅपिंग हे आता भरपूर शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. मित्रांनो, आता हे अनुदान कसं येणार याच्या संदर्भात माहिती सांगलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जर संपूर्ण माहिती सांगायची जर झाली तर सोयाबीनसाठी किमान 1000 रुपये, किमान 1000 रुपये आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये आणि किमान 20 गुंठे आणि जास्तीत जास्त 2 हेक्टर हेच पद्धत कापूस आणि सोयाबीनसाठी अवलंबवली जाणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ई पीक पाणीची अट मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की ई पीक पाणीची अट आम्ही रद्द केलेली आहे, परंतु तसं नाही. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाणी केलेले आहे परंतु त्यांचं नावच सातबाऱ्यावरती आलेलं नाही, सातबाऱ्यावरती किंवा तुमचं नाव आलं नाही, त्या शेतकऱ्यांना मात्र दुसऱ्या यादीमध्ये समाविष्ट केलं जाणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाणी गेल्या वर्षी केलीच नाही त्या शेतकऱ्यांना मात्र याच्यातून अपात्र केलेलं आहे, याच्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता हे जर आपण बघितलं तर या पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव आलेले आहेत त्या पहिल्या टप्प्यामध्ये 2,500 कोटी रुपये वाटप करण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून याला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि अखेर हे अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये हे अनुदान आज येणार आहे, ज्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून अनुदान जमा होणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हे अनुदान जमा होणार आहे. जालना जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी, लातूर, हिंगोली आणि नांदेड म्हणजे जवळपास या 8ही जिल्ह्यामध्ये हे अनुदान जमा होणार आहे. कारण की मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त कापूस या पिकाचा पेरा असतो, याचबरोबर सोयाबीन या सुद्धा पिकाचा पेरा असतो. याच्या पाठोपाठच अकोला, अमरावती, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, नंदुरबार, नागपूर, नाशिक, बीड, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, सोलापूर या सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा पेरा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या पाठोपाठ सांगली, सातारा, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापसाचा पेरा आहे. याचबरोबर कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव आणि ठाणे, धुळे, पालघर, पुणे, भंडारा, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यामध्ये पेरा आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आज 10 सप्टेंबर 2024 पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती स्वतः राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.